एका कुटुंबातील 9 ते 10 जण पाण्यात वाहून जातात, म्हणजे अर्धा परिवार या ठिकाणी संपून जातो आणि उरलेला परिवार आयुष्यभराचं दुःख घेऊन जगतो आहे. आणि हीच घटना आज आपण बघणार आहोत. पुणे शहर आहे, त्या ठिकाणचा हडपसर परिसर आहे आणि या ठिकाणचा सय्यदनगर लेन नंबर आहे 21. आता या भागामधलं अन्सारी कुटुंब, म्हणजे आता अशी माहिती समोर येते की आग्र्याला लग्न होतं आणि त्या लग्नासाठी ही म्हणजे आग्र्यावरून हा परिवार जो आहे तो इथं आला होता आणि काही माध्यमातून अशी माहिती आहे की हा परिवार हा याच ठिकाणचा होता. असो, काही जरी असलं तरी हा जो अन्सारी परिवार आहे या परिवारामध्ये नूर शाहिस्ता अन्सारी वयवर्ष 35, अमीना आदिल अन्सारी वयवर्ष 13, मरिया अन्सारी वयवर्ष 7, हुमेदा अन्सारी वयवर्ष साधारण 6 आणि अदनान अन्सारी वयवर्ष 4 आणि इतर काही नातेवाईक मंडळी. सय्यदनगर या ठिकाणचे मौलाना असणारे सलमान अन्सारी यांचं हे कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये 2 मुली आहेत, त्यांची मेहुणी आहे, मेहुणीचा एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, भाऊ आदिल अन्सारी आहे, त्यांची मुलगी आहे. अशा पद्धतीने म्हणजे ही सगळं परिवार आहे. तर या परिवारामधले जवळजवळ 15 ते 16 लोकं आहेत. आता या परिवारामध्ये लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्या निमित्ताने सगळे एकत्र जमले होते आणि मौलाना अन्सारी यांची मेहुणी तारिक अन्सारी आणि गुलजार अन्सारी यांचं 25 तारखेला लग्न होतं. हे नातेवाईक त्या ठिकाणी एकत्र जमले आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला lonawala या ठिकाणी वर्षा सहलीसाठी विहारासाठी जायचं आहे. 17 सीटरची मोठी गाडी केली आणि रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून लोणावळ्याला जायचं यांनी ठरवलं आणि दुपारी साधारण 12 वाजायच्या सुमारास हा परिवार जो आहे तो लोणावळ्याच्या भुशी धरणाच्या परिसरात मागच्या बाजूला धबधब्याकडे गेलेला आहे. आता या ठिकाणी मोठमोठे धबधबे वाहत होते आणि इथंच संगम पाणलोट क्षेत्र वगैरे पण त्या ठिकाणी आहे. आता काही दिवसापासून lonawala आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होता, त्यामुळे पर्यटकांची गर्दीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. आता कुटुंबातील सगळे सदस्य वाहत्या पाण्यात आनंदात मौजमस्ती करण्यामध्ये दंग होते. सलमान अन्सारी, त्यांच्या मुली, त्यांचे मेहुणे, त्यानंतर मेहुण्यांचा मुलगा मुलगी, त्यानंतर भाऊ, त्यानंतर भावाची मुलगी, इतर मंडळी सगळे ते काठावरती उभे होते. पावसाचा जोर हा सकाळपासून वाढत चाललेला होता आणि अचानकपणे पाऊस जोराने वाढलेला होता. आता लोणावळ्यातील भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला होता आणि धरणाच्या पायऱ्यांवरून पाणी खळखळत व्हायला सुरुवात झाली होती. आता भुशी डॅम जो आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला अन्सारी कुटुंब पाण्यामध्ये शिरलेलं होतं. आता याच्यामध्ये 9 जण त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये उभे होते, मस्ती करत होते आणि पाण्याचा आनंद लुटत होते. आता त्याच ठिकाणी आजूबाजूला 3 नद्यांचा संगम होता. आनंद लुटत असताना काही वेळातच भुशी डॅमवरून पाणी जास्त वाहायला लागलं होतं. आता या कुटुंबाला याचा जरासुद्धा अंदाज आला नाही. आता हळूहळू पाण्याचा प्रवाह वाढत होता, पाणी वाढत असल्याचा अंदाज येत होता, पण नंतर हे इतकं अघटित घडेल हे मात्र कोणाच्या स्वप्नामध्ये सुद्धा नव्हतं आणि हे कुटुंब मौजमस्तीमध्ये त्या ठिकाणी मग्न होतं.
त्यांनी पाण्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांच्या मौजमस्तीमध्ये ते दुर्लक्ष झालं आणि दुपारी साधारण 1 वाजायच्या दरम्यान अगदी काही वेळातच पाण्याचा प्रवाह अचानकपणे जास्त वाढलेला आहे आणि कुटुंब पाण्याच्या प्रवाहात एका ठिकाणी दगडाचा आधार घेऊन अडकलेलं होतं. शेजारी पाजारी असणाऱ्या लोकांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला होता किंवा बाहेर पडायला सांगितलं होतं, मात्र आता पाण्याचा प्रवाह अजूनच वाढलेला होता आणि त्यामुळे त्या प्रवाहातून त्यांना बाहेर येता येत नव्हतं आणि इतर कुटुंबातील मंडळींनी मग आरडाओरडा करायला सुरुवात केली, बाजूला असणाऱ्या लोकांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यानंतर मग आजूबाजूचे जे पर्यटक होते ते सुद्धा मदतीला धावलेले आहेत, पण वाचवण्यासाठी मात्र त्यांच्याकडे कोणतंही उपकरण नव्हतं आणि काहींनी मग झाडाच्या काड्या तोडलेल्या आहेत, त्यांच्याकडे फेकण्याचा प्रयत्न केलेला आहे, काहींनी दोरी तयार केलेली आहे आणि त्या दोरी त्यांच्याकडे टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण हे सगळं प्रवाहाबरोबर वाहत जात होतं आणि त्या 9 जणांपर्यंत हे पोहोचत नव्हतं. आता या 9 जणांमध्ये एक महिला होती, 4 मुलं होते, इतर मंडळी होते आणि ही सगळी एकाच परिवारातली होती आणि ती मंडळी आता वाचवण्यासाठी रडत होती, धडपडत होती, पण कुणीही काहीही करू शकत नव्हतं. आणि काही वेळातच अगदी मोठ्या प्रमाणात तो प्रवाह वाढला आणि बघता बघता समोरचे 9 जण त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत गेले. अगदी काही अंतरावरती नागरिकांनी या कुटुंबातील 5 जणांना पाण्याच्या प्रवाहातनं जीव धोक्यात घालून वाचवण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये एक महिला आणि 4 मुलं मात्र पाण्यामध्ये वाहून गेली आणि वाचवण्यामध्ये आलेल्यांमध्ये एक मुलगी, तिच्या तोंडामध्ये पाणी गेलं, ती बेशुद्ध पडली होती, पोटात पाणी गेलं होतं आणि मग नागरिकांनी तिला CPR वगैरे दिला होता, छाती दाबून पोटातलं पाणी बाहेर काढून तिला जीवदान मिळालेलं होतं. पण इकडं नूर आहिस्ता म्हणजे नूर शाहिस्ता अन्सारी यांचं वय 35 आहे, त्यानंतर अमिना आदिल अन्सारी वय 13, मरिया अन्सारी वय 7, हुमेदा अन्सारी वय 6 आणि अदनान अन्सारी वय वर्ष 4 हे मात्र पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. आता घटनेची माहिती लागलीच lonawala पोलिसांना मिळालेली आहे. पोलीस रेस्क्यू टीम, बचाव पथक, त्यानंतर शिवदुर्ग पथक घटनास्थळी दाखल झालेला आहे आणि त्यांनी शोध सुरू केलेला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे बुडालेले 5 जण जे आहेत ते कुठेही दिसून येत नव्हते आणि त्यानंतर मग सगळी मंडळी त्या ठिकाणी बचाव कार्याला समोर आलेली होती. दुपारी 2च्या दरम्यान हे बचाव कार्य सुरू झालेलं होतं आणि स्कुबा ड्रायव्हिंगवालेसुद्धा त्या ठिकाणी आले होते, त्यांनीसुद्धा खोल पाण्यात उड्या टाकलेल्या होत्या आणि अनेक तास बचाव कार्य चाललं होतं. त्यानंतर 2 मुलींचे मृतदेह मिळून आले होते, इतरांचा शोध सुरू होता, काही तास शोधकार्य सुरू होतं. त्यानंतर एका महिलेचा मृतदेह सापडला आणि रात्री 10पर्यंत बचाव कार्य चाललं. त्यानंतर अजून एका बालकाचा मृतदेह मिळून आला. अशा प्रकारे 4 मृतदेह सापडले होते. अंधार असल्यामुळे मग शोधकार्य त्याच्यामध्ये अडचणी येत होत्या, रात्र झालेली होती. त्यानंतर शोधकार्य थांबलं, दुसऱ्या दिवसाची वाट बघू लागले. इकडं मात्र सगळीकडे ही माहिती पसरली. एकाच कुटुंबातील 9 जण बुडाले, त्यापैकी 4 जण सुरक्षित होते, 5 जण बुडून गेलेले होते, त्यांचे मृतदेह 4 जणांचे सापडलेले होते. ही माहिती वाऱ्यासारखी राज्यामध्ये पसरली.
सगळीकडे शोककळा पसरलेली होती आणि दुसरा दिवस म्हणजेच 1 जुलै उजाडलेला होता आणि सकाळपासूनच शोधकार्य चाललेलं होतं आणि अखेर दुपारी एक मृतदेह सापडला होता. आणि अशा पद्धतीनं बचाव कार्य म्हणजे त्या सगळ्या म्हणजे कर्मचाऱ्यांनी वगैरे सगळं बचाव कार्य केलेलं होतं किंवा त्या मृतदेहांना बाहेर काढलेलं होतं. आता खरं तर मौजमस्ती अंगलट येणं किंवा पाण्यामध्ये जास्त वेळ थांबणं किंवा अशा पद्धतीनं तर हे इतकं दुर्दैवी आहे. आता गेलेली माणसं परत येऊ शकत नाही. एक वेळ आपण मौजमस्ती कमी केली किंवा आपण ह्या म्हणजे अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत, कारण ह्या फार विदारक अशा पद्धतीचं दृश्य आहे, विदारक अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपण दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात हे जर यंत्रणेला माहीत आहे, त्या ठिकाणच्या प्रशासनाला माहीत आहे इथं अशा घटना घडू शकतात, एकतर त्या ठिकाणी जाणाऱ्या पर्यटकांना अडवण्यासाठी तिथं कोणीतरी रक्षक असले पाहिजे, सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी असली पाहिजे की उद्या जर काही अघटित घटना घडली किंवा bhushi dam आहे त्या भागामध्ये जर असं घडायला लागलं तर मात्र 1-2 मिनिटामध्ये 3 मिनिटामध्ये ही यंत्रणा सज्ज होईल. अशा पद्धतीच्या उपाययोजना जर केल्या तर मला वाटतं अशा घटना टाळता येऊ शकतात. कारण आपण फक्त यंत्रणेला, आपल्या या सिस्टीमला फक्त आपण टॅक्स भरायचा का, जिवंत असताना वाचवलं पाहिजे. आणि ही जबाबदारी शासनाची आहे, ही जबाबदारी प्रशासनाची आहे, ही जबाबदारी टॅक्स घेणाऱ्यांची आहे. आणि दुसरी बाजू तर आपल्या जीवाची आपणच काळजी केली पाहिजे, कारण आता या ठिकाणी आपली सिस्टीम आपली काळजी घेईल याच्यावरती कुणीही अवलंबून राहू नये. बरं, आणि अजून एक जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट मी विनंती करतो की या सगळ्या घटनेमध्ये जे शिवदुर्ग पथक आहे किंवा बाकीचे जे पथकं आहेत, जीव धोक्यात घालून ही मंडळी काम करतात, तर अशा पद्धतीचे जे शिवदुर्ग पथकांसारखे पथकं आहेत किंवा अनेक असे रेस्क्यू करणाऱ्या टीम आहेत किंवा ह्याच्यामध्ये जी काम करणारी मंडळी, तर त्या मंडळींना वेळोवेळी पुरस्कार दिला पाहिजे, त्यांची नावं समोर आली पाहिजेत आणि त्यांचा सन्मान प्रत्येकानं केला पाहिजे, कारण हीच मंडळी इमर्जन्सीमध्ये दुसऱ्याचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि काम करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. याबद्दल काय सावधगिरी बाळगली पाहिजे हे सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.